अमरावतीला इतवारा उड्डाणपूल पंधरा दिवसात काम सुरू करा, अन्यथा न झाल्यास आंदोलनाचा इशारा डॉक्टर अलीम पटेल यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिला. दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षात चित्रा चौक इतवारा उड्डाणपुलांचे बांधकाम सुरू करण्यात आले होते. या दोन वर्षात हा उड्डाणपूल पूर्ण होऊन असे संबंधित कामगारांना नमूद होते, परंतु सहा वर्षे होऊनही अजूनही पुलांचे बांधकाम पूर्ण झाले नाही. ठेकेदार आणि प्रशासन निधी नसल्याचे कारण सांगून आपली जबाबदारी झटकत आहे. निधी उपलब्ध करून काम पूर्ण करणे ही शासन प्रशासनाची जबाबदारी आहे. बांधकाम विभागाकडून या पुलांचे बांधकाम कसे लवकर पूर्ण होईल याकडे दुर्लक्ष केले गेले आहे. या संदर्भात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्र देण्यात आले होते. तसेच अमरावतीचे पालकमंत्री श्री चंद्रकांत बावनकुळे यांना प्रत्यक्ष भेट देऊन या विषयावर अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पत्र दिले होते. पुलाचे बांधकाम अर्धवट असल्याने तेथे अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत, जसे वाहतूक कोंडी, प्रदूषण, धुळीमुळे अस्थमाचे आजार वगैरे. या भागातील गरिबांचा व्यवसाय ठप्प झाला. जीवितहानी होण्याची शक्यताही नाकारण्यात येत नाही. या सर्व समस्या आपल्या हलगर्जीपणामुळे झाल्या असेल. सर्वसामान्य माणूस शासनाचा टॅक्सी देतो, तर शासन प्रशासनाची जबाबदारी आहे वेळेत काम पूर्ण करणे. पंधरा दिवसात उपाययोजना नाही केल्यास जनतेला धरणे आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल. पुढील होणाऱ्या परिणामासाठी पूर्णपणे शासन प्रशासन जबाबदार राहील, असे माजी लेफ्टनंट कमांड डॉक्टर अलीम पटेल यांनी इशारा दिला.